नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आणि ह्या घरपरपंचामध्ये आज अ, लक्ष्मीचं दोरं घ्यायचा दिवस आहे, म्हणजे आज सण आहे लक्ष्मीचा. तर पूजेची चाललेली आहे तयारी. हो का, रांगोळी काढायची सुरुवात रांगोळीपासून असते पूजेची. हो का, अशी रांगोळी चालू आहे. आणि तुम्हाला काल सांगितलं होतं की मी तुम्हाला आज लक्ष्मी धावणार आहे, तर सुरुवात करतोय. सर्व गौराया कसं डेकोरेशन सर्व काही पूजाने केले सुरुवातीला सांगतो.
<laughs>
ह्याच्यामध्ये माझा एक क्षण मात्र तीळ मात्र हात नाही कसल्या गोष्टीचा.
बसा हो, तुम्ही तर लय मदत केली उलट.
नाही नाही,
तुम्ही नसता तर मग.
आणि थोडं राहिले जरा एक म्हणजे बरं ती बी पूर्ण करतो आणि मग पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आणि मंडळी आता तुम्हाला आमच्या पूर्ण गौराईंचं दर्शन घडवतोय, या बघायला. आता इथं तयारी केली, दोरं घ्यायची, सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे. आता महिला काय अजून आलेल्या नाही त्या. दोरं, मकाचा तुरा, मखमली हराळी आगाड आहे, तुळशीची पान आहे, ते मंजुळा आहे त्या, हे हळकुंड, खारीक, सुपारी. आणि आता हिथनं आमची सुरुवात होते आमच्या घरपरपंचाची. बघा कशी कशी केलेली आहे घरपरपंच. लाडकी बहीण योजना, बहिणी खुश. तर बघा आता ही आहे रांगोळी पूजन काढलेली. ही मुलगी पाणी पिते आणि तिची आई हिचं काम चालू आहे इथं. कसं काम चालू आहे बघा, शेंगदाणा कुटाय चालू आहे इथं. लांबून बघा कशी दिसते. हां, आता पुढं जाऊया. आता पुढं बघा इथं ह्यांना काम दिलेलं आहे दळण नीट करायचं. हां, ह्या एवढ्या सजून बसलेल्या आहेत त्या इतक्या थाटामाटात, आणि यांना काम दिलेलं आहे इथं दळण नीट करायचं. लाईव्ह चालू आहे त्यांचं दळण नीट करायला. बघा किती सुंदर दिसत आहे त्या. आता ह्यांचं काम आहे दळण नीट करायचं. पुन्हा मग आता वळूया आपण स्वयंपाकाकडं. स्वयंपाक चालू आहे इकडं. हो का, तव्यामध्ये एक भाकर आहे, एक थापलेली आहे, एक टोपल्यात आहे. आणि ह्यांना काम दिलेलं आहे भाकरी करायचं. हा त्यांचा परपंचा, ही त्यांची भांडी. आता आपण वळूया.
ही छोटा मुलगा ह्याने घोषणा केली या ह्या तुमच्या घरपरपंचामध्ये लाडकी बहीण योजना पण आहे आणि बहिणी खुश झाल्या त्या सगळ्या. आणि ही आमचा दर्शन, दर्शनचा चालू आहे अभ्यास. दर्शन वाचतोय बाराखडी. पुन्हा नंतर ही परी आमची बघा, परीनं किती सुंदर नटली परी. परीचा अभ्यास चालू आहे, परीचं अ आई लिहायला चालू आहे. आता परी झाली, दर्शन झाला. आणि ही तुळशीला पाणी घालणारी गौराई बघा किती सुंदर दिसते ही पण. हातामध्ये पूजेचं ताट आहे आणि ही अशी सजली, अशी साडी घातलेली आहे तिनं आणि तुळशीची पूजा करते ती. जरा लांबून दाखवतो तुम्हाला हे बघा या प्रकारे. आणि ही आहे आपल्या इथला धबधबा. धबधबा बारा महिने चालणारं पाणी असा आहे धबधबा बघा. आता आपण जाऊया खेळण्याकडं. अजून इथे एक बाळ आहे ती. आता ही लक्ष्मीच्या पुढं मांडलेला रुखवत कसं आहे बघून घे. त्यांची भांडी कुंडी, पुन्हा ही खेळणी, त्यांना केलेलं फराळाचं. आणि आता तुम्हाला दाखवतोय वरच्या लक्ष्म्या. या बघा किती सुंदर दिसत आहेत त्या. पायाची तिड देऊन एकदम आयुष्यमध्ये बसल्या त्या. ही गणपती बाप्पा बघ. आणि ही आता ह्याच्यात ही जी दाखवली ना, ही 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 आहे थोरली, नाही ही धाकटी आहे आणि ही खाल्ला गल्ली थोरली आहे त्यांच्यामध्ये. तर बघा, तर आता ही आहे आमचा घर. आणि डेकोरेशन कसं आहे बघा, हे असं केलेलं आहे डेकोरेशन. आणि आता हे सगळा घरपरपंचा लांबनं बघा कसा दिसतोय ती सांगा. आणि ही सगळं काही जे केलंय ना, ही सगळी पूजेची डोकलेट आहे सगळे ह्याच्यामध्ये. ह्याचं सगळं श्रेय सगळं पूजाला जातं. मी काय नाही केलंय, सगळ्या गोष्टी पूजाने केलेल्या आहे त्या. कशा वाटल्या गौराया तुम्हाला? हे दळण करणारी एकदम सुंदर तिनं तिचं कोरिओग्राफी केलेली आहे, आहे का नाही? कसं वाटतंय बघा, खरोखरच्या बाया बसल्याने वाटतंय का नाही?
मांडणी भांड्याची. तर मंडळी ह्या अशा आहेत आमच्या घरच्या गौराया. तर बघूया अजून पुढं अजून महिला यायच्या, त्या दोरं घ्यायचा कार्यक्रम होणार आहे. अजून पुढचा कार्यक्रम बघायला विसरू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आमच्यातल्या सगळ्या महिला आल्या त्या बघा, आणि ही दोरं बांधायचा कार्यक्रम चालू झालेला आहे आता. म्हणा आता
चार पाच सहा सात आठ.
लक्ष्मीचा दोर असं बांधायचं असतं ते. म्हणा का असं म्हणा की तुम्हाला लय बोलायचं सरळ सरळ मला एवढं येत नाही.
भाऊच्या घरी आपण आणि पूजा फिरायला.
<laughs> पूजा बाहेर गेली हळदी कुकाला.
येते पूजा हळदी कुंकाला गेली होती.
पूजा हळदी कुंकाला गेली, आपण भावाच्या घरी.
आपण दोरं बांधू आपल्या भावांच्या घरी.
ती नव पूजाला बोलवा, लेकर लय रडायला लागली ती मला.
<laughs> ते लेकर ना ते लावले ते ते दुधी देऊन काय करून.
दूध संपलाय म्हणा पूजाला.
एक जण स्वयंपाक बनवतय, एक जण चटणी चालली मस्त पैकी.
चार पाच सहा सात आठ नऊ बांधते भाऊ. हा ए काय पाहिजे
हा
तिला अभ्यास पाहिजे.
मामाच्या पोरांचे ते पोरग नवरा करावा लागल मग.
बघा की आता पोरांच्या इथे
हा दर्शूच्या इथे शाळेची बॅग
हा मग करते का लग्न मामाच्या मुला संकट
होय म्हणावं, राहते इथंच.
करते का?
राहते
छान गोरा पण देखना मुलगा आहे.
करते मग.
सहा सात आठ नऊ झाले ते.
किती बांधावं लागते दोर का तसं काही नसतं.
सात नऊ
आले का?
आल्या मुली.
नाही त्यांचं
भाकरी बनवती, टमाटे चटणी बनवती, पटापटा दोर बांधू, दोर घेऊ, जेवण करून नाव घेऊन जाऊ.
लय मस्त मस्त केलंय सगळं. लाल लाल मिरची आहे त्या,
<laughs> आला बघा दर्श आला.
दर्शन मुलगी पास आहे का बघ.
बघ बाबा नवरी आणली तुला.
लगेच देवाच्या दारात आपल्याला.
हा
हा नवरी मुलगी बघ कशी काय आहे.
किती लांब गेला का पोरीला?
नांगरची आळी करून मोरच्या आळीला गेलता.
तुम्ही नंबर मारला ह्या वर्षी.
पूजा नाव देणार ना सगळ्यांनी.
हा, आणणार की.
होय.
या हाय जागा या.
काकू इकडं बघून
लयच गोड दिसतंय गं.
हा हा हात लावा.
तसं कशाला नव नव मला वाटलं की वाकून व असं माझं मत होतं बरं असं.
सात जणी असा हाताला हात लावा तर. हा नाही, लावा. काय घेता?
राजलक्ष्मी कुणाची?
कोणाचे?
मनोज कसं काय द्यायचं?
लक्ष्मी, धन संपदा लक्ष्मी.
कुणाची म्हणजे
कुणाची किती देता
कुणाची?
लक्ष्मण पाटलाची.
हा असं म्हणा.
आता वळी ना.
सुखदेव कसं द्यायचे?
आस आस अशी लावायची, अशी अशी रंग लावायची.
बरं ठीक आहे. हा चला
हा न नवीन नवीन ऐकू दे.
चला घ्या.
हा पड पाया लक्ष्मीच्या.
आधी नवी नवी. हा लाजायचंच नाही.
हा
हा हा घ्या.
घ्या तोपर्यंत चला, मी पाया पडते
नाही नाही तुझ्यापासून
<laughs>
एवढं जरी.
सुरुवात आहे, थांब.
हा.
लाजायचं नाही, घ्यायचं नाव पटापटा.
हा
राजहंस पक्षाचे गुंजे म्हणजे डोळे, मनोज कसबेचं नाव माझ्या हृदयात खेळ.
वा मान
बर, हा चला,
आणि जा तुळशीच्या पाया पड.
घ्या नव्हे पोरी.
लाज नका, सगळ्यांना घ्या.
सगळीच नाव आहे.
नदीच्या पलीकड नागनागिनीची वस्ती, सुभाष कमलेशने औषधी पाकी माझ्यापेक्षा जास्त.
वा वा वा, मस्त. चला इकडं.
चला.
गुलाबाचे फूल खिडकीच्या हवेला अजित काय द्या.
आणि मग डायरेक्ट म्हणायचं असतं एक बाटली दो गलास.
हा चला, शेजारी लगेच
हा हा घे सायरा.
जा.
कसं पळायला लागले ते पोरी ते कसं.
नाही घे की.
काय करायचं आता, लय अवघड झालं बाबा.
अगं माझं तर ऐका, या इकडं.
हा हा घे घ्या.
घ्या, चटा चटा घ्या.
ए, नग.
दुसरंच तर ऐका.
ए रेश्मा तुम्ही घ्या, ही घेत नाही.
वरून चाललं इमाईन, खालून चालली रिक्षा, सुखदेव कसब्यांच्या जीवावर मागते हळदी कुंकाची भिक्षा.
वा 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 वा, छान.
घे कोमल,
हा हम्म
घे इकडं बघून घे भाऊकडं.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, दत्ता पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा, छान. हा
घे ग. का ग?
घ्या की, घ्या घ्या की रे जाऊन.
घ्या की गोलगोल.
नदीच्या किनारी बगळ्यांची दाटी, वसंतने पिक्चर दाखवला फुलावर काठी.
फुल काटे. हा घ्या वा.
रेश्मा ताई तुम्ही घ्या की तवर.
हाय का, मीच घेते की मग.
धरा त्या.
लांब का गेलंय? हा
लय लांब घ्यायचं.
हे नंबर आहे, नंबर
हा हा
अगं
आहे तर माझा.
नक्की आता आता घेते बारकस आणि पुन्हा घेते लांबक.
बर, ऐका.
हं, घ्या.
हा
हं, ऐका.
मुली माझ्या मायाळू, मुलगा माझा भारी, आणि लक्ष्मण पाटलांचं नाव घेते मनोज कसबेंच्या दारी.
क्या बात आहे, वा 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 वा. हा रशका नाही. हा
तसे का नानीने घेतलं.
ध्यानात पण तिकडं तवर ध्यान गेलं की कसं काय करावं. तवर घ्या, तवर घ्या, घ्या की कुणीतरी एक जण तवर.
आज माझी एकादशी, एकादशीला काय शेंगदाणे चक्की नको मला शेंगदाणे चक्की. सहज गेले प्रसाद पाया तिकडून आणल्या तीन म्हणलाया. सहज गेले भाऊजी, भाऊजींनी आणले सोळा छान चप्पल पंचवीस हार. अंजिराला अंजीर आले दोन, पतीला सांगेल कोण. पतीने आणले द्राक्षाचे गड, मामांचे फणसाला चढ. फणसाला आले गरे, लवंगाला आले तुरे, लवंगाचे लवंग तोडते एक संघ फराळ करते आत्याबाईचे लेक. आत्याबाईच्या लेकीचे नाव सकू, तिने आणले नवशेर चक्कू. चक्कू मोठे लागतात उत्तम गोड. काय सांगू आत्याबाई फराळीची खोड. चांदीचा चोपडा अत्तरचा बोळा, लक्ष्मण पाटलाच्या नावाला सोने लागते नऊ लाख तोळा. मनोज भाऊ बघा बर का, लक्षात ठेवा.
वा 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 हा
नऊ लाख.
वा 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 वा, चला.
नऊ लाख ध्यानात ठेवा तेवढं.
लांबलं
नंदाय राहिली की रशिका नानी राहिल्या.
गुलाबाचं फुल वेणीत झळकलं, देवीदास कसबेचं फुल बोलणाऱ्या फोनवर ओळखलं.
वा वा
चांदीच्या ताटात जिरा साळीचा भात आणि लक्ष्मण पाटील चालले कुर्डोडीला तर मोबाईल देते हातात.
वा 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 वा, क्या बात आहे. चला तिकडं पलीकडली मंडळी.
चला.
भूताच्या मारावर पडला सडाका, लक्ष्मण पाटलांनी पिक्चर धावला धूम धडाका.
पाच पाच नावं झाली बघा.
बघा बघा बघा, चला
चला चला.
वैष्णवी आहे. रुक्मिणीच्या रावळात पांडुरंगाच्या देवळात ओळखते बसून सुखदेव कसब्यांना औक्षमक्ष बरोबर.
वा. चला का वहिनी.
नदीमध्ये होती कोथिंबीरीची काडी, लक्ष्मण पाटलांनी पिक्चर धावला माहेरची साडी.
साडी, वा वा वा.
मी कुठले डंक्यावर
इथं इथं.
आणि लक्ष्मण पाटलांनी पिक्चर धावला आले अंगावर.
क्या बात. हा हा.
वा वा वा. आताच्या केले चप्पला म्हणतात बाटा, सुखदेव कसबे चालल्या शिरडा घेऊन बी करते टाका.
अरे वा.
ते तरी मी माझ्या नाही
बघा बघा, अशा आमच्या इथल्या महिलांची एकदम मस्त अशी नावं झाली. कशी वाटली नावं नक्की सांगा. त्यात आमच्या काकूची नावं कशी वाटली ती सांगा. काकूने लय जोरात नावं घेतली ती. दादाला जांभळायला लागले काय? हा तर मंडळी बघा, आमच्या गौराया कशा वाटल्या सांगा. आणि आमच्या इथल्या महिलांनी नावं घेतली. आमच्या गावाकडच्या पद्धतीनं गौराचा सण कसा असतो ते बघा, सांग सांगा नक्कीच. बोल ना पूजा.
आमचा गौरायाचा सण कसा साजरा झाला ते नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला
विसरू नका. धन्यवाद. अजून एकदा दाखवता बघा, अजून एकदा बघा, दोर वगैरे घेतलेला आहे आता. आणि लगेच चेहऱ्यावरती लक्ष्मीच्या मायूसी येते, हास्य उडून जातं. जरा थोडा नाराज झाल्याने दिसतं त्या दोरं घेतलं की त्यांचा जाण्याचा म्हणजे तयारी असते, म्हणजे दोरं घेणं म्हणजे. तर मग सगळ्याचं शरीर लगेच सुकल्याने होते तर जायच्या टायमाला जायचं म्हणलं की. आणि आपल्याला सुद्धा काही नाराजीच होते जाताना, कारण त्या दोन दिवस राहिलेले आहे त्या ती काय आनंद काही वेगळाच आहे, आहे का नाही? चला मग बाय मंडळी.